आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे बरं का. माझ्या सगळ्या म्हणजे या बारा वर्षांच्या करिअरमधला चावडी चावडीच्या अगोदरचा एक्सपिरियन्स, बारा तेरा वर्ष झाली आता, राईट. त्याच्यात नेहमी इंटरेस्टिंग असणारा विषय जो आज मी तुम्हाला खरं तर विचारणार, राईट. विषय खूप इंटरेस्टिंग आहे. हा प्रश्न मी जो कुणी व्यक्ती पर्सनल कन्सल्टन्सी घेऊन किंवा झूमच्या माध्यमातून मला भेटायला येतं तर प्रत्येक व्यक्तीला हा प्रश्न मी आवर्जून विचारत असतो, जो आज तुम्हाला विचारतो. खरं आहे, ज्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल त्याला व्यवसाय सुरू करताना बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागणार नाही, अशी माझी पर्सनल थॉट आहे, नंबर वन. किंवा ज्यांनी आता व्यवसाय सुरू केला असेल आणि त्यांचा व्यवसाय सध्या अडखळत असेल त्यांना सुद्धा या थॉटचा खूप उपयोग होईल. प्रश्न खूप सोपा आहे. तुम्ही आणि जे कोणी आता जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी आवर्जून कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे बरं का, हो की नाही, की तुम्ही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुमच्या स्वप्नात कोण कोण आलं होतं. प्रश्न कळाला की नाही कळाला? सो कमेंट it यार. तुम्ही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुमच्या स्वप्नात कोण कोण आलं होतं? तर सर हा काय प्रकार आहे? ज्यांना प्रश्न नाही कळाला त्यांच्यासाठी एकदम सुंदर थॉट आहे. जर व्हिडिओ शेवटपर्यंत वेळ असेल बघा, घाई असेल सोडून जा, आपली नेहमीची पद्धत आहे. जो गरजवंत असेल तो डेफिनेटली बघेल. कन्सेप्ट एकदम सापी आहे, सोपी आहे, साधी आहे, सोपी आहे. तुम्ही जर व्यवसाय सुरू करत असाल तर मला अपेक्षित काय? ऐक तानाजी गावारे सर, आपने तो हमारा दिल जीत लिया भाई. <laughs> सो तुम्ही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुमच्या मनात, तुमच्या स्वप्नात, तुमच्या घरी कस्टमर आले होते का हो? तुम्ही बिझनेस सुरू करण्याचा विचार तुमच्या डोक्यात चालू असेल किंवा तुम्ही सुरू केला असेल, ज्यांनी सुरू केला असेल त्यांनी पण त्यांचा काय व्यवसाय ते सांगा, मी त्याला पण सोल्युशन सांगणार आहे. ज्यांना सुरू करायचं असेल त्यांनी तर आवर्जून कन्सेप्ट समजून घ्या. बिझनेस सुरू करण्यापूर्वी तुमच्या स्वप्नामध्ये कोणी आलं होतं का, एखादा कस्टमर? की उदाहरणार्थ आता आपण उदाहरण घेऊ बरं का, तानाजी गवारे सर खाली आहेत. Sir with your due respect, काय राव तानाजी, कर राव ते मसाले सुरू लवकरात लवकर, काय झालंय आपल्या भागात मसालाच मिळेन असं झालंय गड्या. असं कस्टमर तुमच्या स्वप्नात येत आहेत का, जो व्यवसाय तुम्ही विचार करताय, जर बिझनेस सुरू करण्याचा विचार करताय, किंवा कोणी डिस्ट्रीब्युटर किंवा कोणी दुकानदार तुमच्या स्वप्नात येत आहेत का सारखे सारखे, भूतासारखे नाही तर ग्राहकांसारखे येत आहेत का? किंवा कोणी तुमच्या घरी येत आहे का हो की करा राव ते लवकरात लवकर सुरू, काय होतंय प्रोडक्टच भेटत नाही आपल्या इथं. उत्तर काय? उत्तर काय? हम्म बऱ्याच लोकांना तर कन्सेप्टच क्लिअर नसेल. काही लोक म्हणतील आयला काही काढत आला का सर तुम्ही, कोण कशाला माझ्या स्वप्नात येईल. माझ्या नॉलेजप्रमाणे साधारणतः शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये, स्वप्नामध्ये, घरी कोणताही ग्राहक आता येतच नाही. When you are looking for a B to C business, तुम्ही जेव्हा बी टू सी बिझनेस करण्याचा निर्णय घेताय किंवा करण्याचा प्लॅन आहे तुमचा, भविष्यात जरी तुम्ही करण्याचा विचार करताय किंवा सुरू केला असेल, ज्यांनी सुरू केला असेल त्यांनी तर त्यांचा व्यवसाय कमेंट करा, पण ज्यांना सुरू करायचा आहे त्यांनी विचार करा, तुम्ही जो कोणता व्यवसाय सुरू करण्याचा विचार करताय तो नक्की मग का सुरू करताय? कोणी तुमच्या घरी आलंय का? कोणी तुम्हाला डिमांड केली आहे का? कोणी तुमच्या स्वप्नामध्ये सारखं येऊन तुम्हाला त्रास देतंय का? असं काहीच नाही ना. मग जर असं काही नाही आहे तर तुम्ही जी एखादी आयडिया विचार करताय ती का सुरू करताय? तर मला असं वाटतं, बघा बरं का, मला असं वाटतं शुद्ध मराठी भाषेत तुम्हाला हौस आहे, तुम्हाला लहानपणापासून एखादा व्यवसाय सुरू करायचा होता, असं बऱ्याच वेळा लोक उत्तर देतात. तुम्हाला होतं काहीतरी स्वतःचं सुरू करायचं आहे, नोकरीत फार त्रास आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवर फार व्हिडिओ बघून बघून किंवा तुम्ही शेजारच्या पाजारच्यांच्या बऱ्याचशा गोष्टी बघून तुम्हाला असं वाटतं की यार आपलं पण काहीतरी असलं पाहिजे, आणि म्हणून तुम्ही व्यवसाय सुरू करता. बरेच लोक तर म्हणतील काहीतरी सुरू करायचं होतं, एक दोन तीन लाखापर्यंत करायचं आहे, बघा बरं का, दोन तीन लाखात करायचं आहे, घरगुती करायचं आहे, सोपं असेल असं करायचं आहे. ह्या सगळ्या प्रवासात ग्राहकांना ते प्रोडक्ट खरंच लागणार आहे का? नाही ते म्हणतात केला ना सर आम्ही डेफिनेटली आम्ही मार्केट सर्वे केला, पण मार्केट सर्वे काय आहे, मार्केट सर्वेमध्ये काय होतं की यूट्यूबवर आम्ही बघितलेलं आहे आणि फार छान आहे, राईट, फार फार सुंदर आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्हाला वाटतं करून टाकावं. जर यूट्यूबवर ज्या स्टोरीज दाखवल्या जातात, बऱ्याच वेळा माझा असा क्लेम आहे, बऱ्याचशा स्टोरीजमध्ये अतिरिक्त उत्पन्न दाखवलं जात असावं असं मला उगाच वाटतं. कदाचित मी चुकीचाही असेन, पण बऱ्याचशा व्हिडिओ मला बघताना, कारण त्यांचे थंबनेल्स, त्यांचे अट्रॅक्शन, त्याच्यात अट्रॅक्शन काय असतं, घर बैठे इस बिझनेस को शुरू करो और घर बैठे दो लाख कमाओ, पचास हजार कमाओ, हा व्यवसाय तुम्हाला पन्नास रुपये कमवून देईल. नाही यार, सगळे व्यवसाय पन्नास हजार जर कमवून देत असतील तर त्याची डिमांड तुमच्या कानापर्यंत पोहोचली पाहिजे की नाही, खरं आहे की नाही? आजच्या कंडिशनमध्ये बी टू सी आणि बी टू बी, किती लोकांना हा प्रकार माहिती आहे? बी टू सी आणि बी टू बी. जर तुम्ही बी टू सी कॅटेगरीमध्ये असाल तर ग्राहकाला जे प्रोडक्ट हवंय ते ग्राहकाला मिळतंय, खरं की खोटं? जे ग्राहकाला प्रोडक्ट हवंय ते त्याला मिळतंय, ज्याला ते विकायचंय तो त्याला विकतोय. Where is the demand? जर तुम्हाला प्रॉपर मार्केट सर्वे केल्यावर जर डिमांड आयडेंटिफाय होत असेल तर करा. आता इथे एक नवीन दुखणं सुरू होणार आहे, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ करावा का, मला कमेंट करून सांगा.
ते तुमचं सगळं ठीक आहे हो साहेब, पण ते काय होतंय आपलं आहे ना जरा बँकेत बोलणं झालंय आणि मग ते आपल्याला लोन मंजूर करतायत आणि ते सबसिडीवाले पण मग ते एक मला कोणीतरी एजंट भेटला आहे किंवा मला कोणीतरी मध्यस्थी भेटला आहे किंवा मला कोणीतरी पाहुणा भेटला आहे आणि तो म्हटला तुम्ही जर ते स्टार्टअपच्या स्कीममध्ये केलं, तुम्ही अमुकच्या स्कीममध्ये केलं, धमुकच्या स्कीममध्ये केलं तर तुम्हाला एवढे एवढे पैसे मिळतील, करून टाकू ना, बघू पुढं काय होईल ते. मला एक सांगा, तुमचं लोन होतंय म्हणून, तुमचं सबसिडीचं प्रकरण होतंय म्हणून किंवा तुम्हाला कर्ज मिळतंय म्हणून म्हणून तुम्ही व्यवसाय सुरू करताय का व्यवसायासाठी हे सगळं तुम्हाला लागतंय म्हणून तुम्ही व्यवसाय सुरू करताय? साधं गणित येणार, बऱ्याच वेळा कळत नाही. लोक जेव्हा मला भेटायला येतात, लोक जेव्हा उद्योग मंथनला येतात किंवा लोक जेव्हा झूम मिटिंग घेतात तेव्हा बऱ्याच वेळा मी हा प्रश्न त्यांना विचारतो, why you are starting the business? नाही ते आपलं लोन होतंय आणि मग काय मग होऊन जाईल हो, होतं ते ॲटोमॅटिकली. अरे हो, ॲटोमॅटिकली कसं काय होतं मला का ते मलाच बऱ्याच वेळा कळलं नाही. ॲटोमॅटिकली कोणती गोष्ट होते का? नाही ना, खरं आहे की नाही? मग सिम्पल गोष्ट आहे, what is the important? To produce the product. वाक्य समजून घ्या, to produce the product is important or to sell the product is important? What do you think? तुम्हाला काय वाटतंय? हॅलो, अरे यार आपलं चावडीचा व्हिडिओ बघता यार, तुम्ही जर उत्तर नाही दिलं तर मजा नाही येत, खरं आहे की नाही? What do you think? Production करणं महत्त्वाचं की विकणं महत्त्वाचं? लोन होणं महत्त्वाचं की तयार झालेला माल पुढे विकला जाईल ना याच्यावरती अभ्यास करणं महत्त्वाचं? की यार काहीतरी केलं पाहिजे राव, काहीतरी म्हणजे एखादा व्यवसाय सुरू केला पाहिजे हे महत्त्वाचं की टाकलेला व्यवसाय पुढे लॉंग टर्म चाललाही पाहिजे हे महत्त्वाचं? काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय सांगा की राव. ॲटलिस्ट तुमच्या थॉट जर मला समजल्या तर माझं पण ब्रेन वॉश होईल, कदाचित मी चुकीचा विचार करत असेल. If no, Sandeep Patel सरांनी टाकलंय की marketing is important. Not marketing is a part, sale is important. Marketing म्हणजे जाहिरात करणे, प्रसिद्धी करणे. संदीप, मला असं वाटतं सेल is important, विक्री होणे महत्त्वाचं आहे, खरं आहे की नाही? मग तयार झालेला माल विकणं जर महत्त्वाचं असेल तर तो विकला जाईल का याची खात्री पटल्याशिवाय किंवा तसा प्रॉपर मार्केट सर्वे केल्याशिवाय किंवा मार्केटमधली डिमांड त्या लेवलची आहे का, तेवढा मा विकला जाऊ शकतो का, या गोष्टी आयडेंटिफाय केल्याशिवाय व्यवसाय चालू करणं धोकेदायक आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं? खरं आहे की नाही? पण बऱ्याच वेळा आपल्याला एवढं डीप लेवलला, कारण याला फार वेळ लागतो या सगळ्या गोष्टींना, खरं आहे की नाही? या सगळ्या गोष्टींना फार वेळ लागतो, त्यामुळे बऱ्याच वेळा लोकांना एवढा डीप मार्केट सर्वे करायचा नसतो आणि मग काय होतं त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचे प्रोजेक्ट्स नंतर, बिझनेस नंतर बंद पडतात, खरं आहे की नाही? त्यामुळं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम हे करावं लागेल की कोणताही बिझनेस करताना त्याचा प्रॉपर मार्केट सर्वे करणं खूप गरजेचं आहे, खरं आहे की नाही? जर या लेवलचा प्रॉपर सर्वे केला तर डेफिनेटली काम बनू शकतं. Not necessary की तुम्ही चावडीची कन्सल्टन्सीज घ्यावी किंवा चावडीचं एखादं ट्रेनिंगच घ्यावं. मी असं कंपल्शन नाही करणार किंवा मी प्रोडक्ट पिच करतोय म्हणून तुम्हाला सांगतो नाही. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही व्यवसायाचं सगळी माहिती घ्या, ॲक्सेप्टेड, पण त्या सगळ्या प्रोसेसमधली सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट आहे तुम्ही प्रॉपर मार्केट सर्वे करा. आम्ही खूप वेळा आवर्जून सांगतो लोकांना की तुम्ही मार्केट सर्वे करा सर, मार्केटला काय परिस्थिती ती बघा सर. नाही नाही ते होऊन जाईल, होतं ते काय सुरुवातीला थोडी अडचणच येते. मी म्हणतो यार मग कसं काय जमायचं, आणि मग नंतर काय होतं माहिती आहे. सो आजच्या व्हिडिओमधून आपल्याला काय शिकायला मिळालं की महत्त्वाचं काय की यार आपल्या जर स्वप्नात कोणी आलेलं नाही तर प्रॉपर मार्केटला डिमांड असणारा बिझनेस निवडावा लागेल. तुम्हाला जो बरा वाटतो, यूट्यूबवर ज्याच्या जास्त सक्सेस स्टोरी बघितल्यात, मग स्टोरी दिसत आहेत म्हणून हाच ट्रेंडिंग असेल असं न करता प्रॉपर त्याचं कन्सल्टेशन घेता आलं घ्या, नाही जमलं तर स्वतः मार्केट सर्वे करा, कशाला ट्रेंड आहे, त्याचे वेगवेगळे अँगल्स आहेत का, पॉझिटिव्ह पॉईंट निगेटिव्ह पॉईंट दोन्हीचा विचार करा आणि मग स्वतःचा व्यवसाय सुरू करा. जर हे करू शकला डेफिनेटली तुमचा बिझनेस डेफिनेटली वर्कआउट होऊ शकतो, राईट. मला काय वाटतं, सिम्पल आहे, तुम्ही पॉझिटिव्ह जर अभ्यास करत असाल, वाक्य समजून घ्या बरं का, पॉझिटिव्ह अभ्यास करत असाल निगेटिव्ह अभ्यास सुरू करा. म्हणजे वाईटातलं वाईट काय होऊ शकतं, समजा नाही चाललं तर काय होईल, कुठं विकला जाईल बरं माल हा, असे स्वतःलाच निगेटिव्ह प्रश्न विचारायचे, स्वतःलाच निगेटिव्ह प्रश्न विचारायचे. निगेटिव्ह प्रश्न आला की त्याचं उत्तर शोधायला सुरुवात करायची. निगेटिव्ह प्रश्न किंवा कुणी तुम्हाला निगेटिव्ह केलं तर घाबरून जाऊ नका, हे पण मी महत्त्वाचं सांगतो. म्हणजे मी तुम्हाला आता घाबरतोय असा प्रश्न नाही आहे, मी म्हणतोय की आपण रिअलिस्टिक वर्क करू. कारण मग काय होतं, जेवढं कॅल्क्युलेट आपण क्लिअर करू तेवढं आपल्याला काम करणं सोपं जातं, खरं आहे की नाही. त्यामुळे जर याच्या जर टप्प्यांमध्ये वर्गीकरण केलं, मार्केट सर्वे जर प्रॉपर झाला तर तानाजी नक्की आपल्याला व्यवसाय छान करतो, राईट. कोणीतरी वरती खूप छान टाकलं होतं, तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता बरं का तुम्ही. माझ्या मागे कोणाचा सपोर्ट नाही, व्यवसाय नाही चालला तर काय होईल, मला कोणती तरी फ्रँचायझी घ्यावी वाटते पण फसवेगिरी चालू आहे, जेणे कोणी नाही, काय करावं, काही सोल्युशन सांगा. मला माहीत नाही हा मित्र कोण आहे, पण मला असं वाटतं की फ्रँचायझी बिझनेस नक्की मॉडेल कोणतं आहे तप तपासून घ्यावं, राईट. जसं एक्झाम्पली आत्ता चावडीचं फ्रँचायझी मॉड्यूल आलं आहे, मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, त्यामुळे मी माझ्या कंपनीचं कोणते कनेक्शन तुम्हाला ती फ्रँचायझी तुम्ही करू शकाल की नाही हे वगैरे काही मला मार्केटिंग नाही करायचं, फक्त मी उदाहरण म्हणून सांगतो. आम्ही आत्ता चावडीचं एक फ्रँचायझी मॉड्यूल लॉन्च केलं, राईट. मागे यापूर्वी पण मी एकदा हा प्रयोग केला होता, त्यामुळे त्यावेळेसच्या चुकांमधून मी शिकून अपडेटेड फ्रँचायझी मॉड्यूल लॉन्च केलं. खूप सारी लोकं, माझा तो फ्रँचायझीचा यूट्यूबवर व्हिडिओ आला आहे, पण नाईंटी नाईन पर्सेंट लोक आमच्या क्रायटेरियातच बसू शकत नाहीत. मला फक्त एकच टक्का लोकं हवीत. ओके, जी कंपनी तुम्हाला फिल्टर करून घेण्याची तयारी दाखवते, जी कंपनी, मी माझ्या एक्सपिरियन्सहून सांगतो, कदाचित मी चुकीचा असेल तर जो कोणी मित्र बघतोय त्याने ते क्लेरिफाय करावं.
कंपनीचं मॉडेल क्लिअर आहे का? कंपनी तुम्हाला काय जबाबदारी देणार आहे, कंपनीकडे काय जबाबदारी ठेवणार आहे, कंपनीचं फ्रँचायझी घेतल्यावर रोजचं तुमचं काय काम असणार आहे, कंपनीचं काय काम असणार आहे, प्रमोशन कोण करणार आहे, सेल कोण करणार आहे, मार्केटिंग कोण करणार आहे, ब्रँडिंग कोण करणार आहे, प्रोडक्ट सेलिंग नक्की काय, विकावं कसं लागणार आहे, टार्गेट कस्टमर कोण असणार आहे, ग्राहक कोण मिळवून देणार आहे, यासारख्या दोघांच्याही जो कोणी वॉटेवर असेल ह्या कन्सेप्ट ज्या कंपनीच्या क्लिअर असतील त्या कंपनीची फ्रँचायझी घ्या. सध्या ट्रेंड आला की तुम्ही ती चहाची फ्रँचायझी घ्यावी, हे करावी. माझा त्याला विरोध नाही आहे, पण मला असं वाटतं की तो ब्रँड तेवढा व्हॅल्युएबल आहे का आणि मग त्यावरती केली जाणारी इन्व्हेस्टमेंट तेवढी व्हॅल्युएबल आहे का, हे चेक केल्याशिवाय फ्रँचायझी मॉडेल्समध्ये जाणं म्हणजे पुढे जाऊन अंगावरती धोंडा पाडून घेणं, खरं आहे की नाही? मग ज्या कंपनीशी तुम्ही संलग्न होत आहे ती कंपनी तेवढी नेटवर्थ स्ट्रॉंग आहे का, तुम्ही तेवढे मानसिकरित्या स्ट्रॉंग आहात का? काल परवापासून एक यूट्यूबवरती मोठ्या दोन चांगल्या यूट्यूबर्सची भांडणं पण चालू आहेत, राईट? मग त्यांच्यामध्ये अशाच काहीतरी संलग्न मॉडेलवरती चर्चा चालू आहे, आरोप केले जात आहेत, प्रत्यारोप केले जात आहेत. मला असं वाटतं की आरोप करताना काही बोटं आपल्याकडे पण असतात. चला आता वारं एका दिशेने चालू आहे म्हणून सगळेजण आरोप करतील, पण मला असं वाटतं जेव्हा आपण एखादी फ्रँचायझी घेतो किंवा जेव्हा आपण एखादा ब्रँड सोबत घेतो तेव्हा त्या ब्रँडची आयडेंटिटी आणि नक्की आपण काय विकत घेतले, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, हे जर कन्फर्म केलं तर डेफिनेटली काम चांगलं होऊ शकतं. ओके, सो त्या दृष्टीने विचार करा, डेफिनेटली काम तुमचं छान जमेल. तुम्हाला जर ते जी कोणती कंपनी आहे ती कंपनी जर जबाबदारी तिची काय आणि तुमची काय हे जर क्लेरिफाय करत असेल तर बेस्ट, तुम्ही डेफिनेटली पुढे प्रोसीड करा. त्यानंतर कोणीतरी अजून प्रश्न विचारला होता, एक सेकंद, तानाजीने एक प्रश्न विचारला होता, मला सर ए सी शेड करायचा आहे, लोन करायचे आहे सर, आपली काही मदत मिळेल का? आई शपथ, मी लोन तर डेफिनेटली मी काय चावडीत कुठंच करून दिलं जात नाही आणि आम्ही तेवढे पात्र पण नाही आहेत किंवा आम्ही तेवढे लायक पण नाही की आमचा अख्ख्या महाराष्ट्रात नेटवर्क आहे की आपलं फोन बिन गेला की बँक लोन देऊ शकते प्रॅक्टिकली. आणि जर कोणी असे एजंट्स असतील जे उंटावून शेळ्या हाकत असतील तर शक्यतो मला माहीत नाही नाईन्टी नाईन पर्सेंट ती गरज पडू नये, पण तुम्हाला फार तर फार प्रोजेक्ट रिपोर्ट लागला किंवा काही प्रस्ताव तयार करत असाल तर लेस आम्ही त्यामध्ये फार तर फार मदत करतो. थेट लोनला आम्ही काहीच मदत करत नाही मित्र, ते मी अगदी क्लेरिफाय करून सांगतो. आणि चावडीचा तो थंब रूल आहे की तुम्हाला जेव्हा चावडीत तुम्ही ट्रेनिंग वगैरे घेता तर डेफिनेटली तुम्हाला बँकेत मॅनेजरशी बोलताना काही अडचण येते, कन्व्हिन्स करताना अडचण येते, आमचा काउन्सिलर तुम्हाला हेल्प करतो. पण आम्ही प्रत्यक्ष लोनच्या प्रोसेसमध्ये चावडी कधीही काम करत नाही. माझी इच्छा भरपूर आहे त्या प्रोसेसला काम करायची, पण आता आम्ही म्हणजे नाही करत, एवढं मात्र तानाजी क्लिअर आहे, राईट? खूप छान. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर डेफिनेटली विचारा. स्वप्नात कोणाकोणाच्या मी येतोय ते पण सांगा. तर मारे तुम्ही मला राव, मला लई माझं मन जिंकून टाकलं कडे, मला म्हणले मी स्वप्नात येतो तुमच्या, मला किती बरं वाटलं. आज एक खूप छान किस्सा घडला, मी माझे एक थॉट शेअर करतो. आमचा माझे जे असिस्टंट आहेत सुयोग सर, तर ते एका लग्नाला गेले होते आणि तिथे लग्नात गेल्यावर त्यांनी त्यांचा एक मित्र त्यांना भेटला आणि मग तो म्हटला की आम्ही तुमच्या सरांचे खूप सारे व्हिडिओ बघत असतो, आम्हाला त्यांच्यामुळं त्यांच्यामुळे ॲक्च्युली त्यांच्या प्रेरणेने आम्ही बिझनेस चालू केला. तर मला खूप बरं वाटतं माहिती आहे का, असं जेव्हा फीडबॅक मिळतो ना यार. आम्ही जे कोणी इन्फ्लुएन्सर लोकं होत ना, हे लोकं त्या गोष्टीबद्दल खूप आकृष्ट असतो. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह, निगेटिव्ह जे काही फीडबॅक असेल, निगेटिव्ह चालतील, पॉझिटिव्ह पण चालतील, ते फीडबॅक्स खूप मॅटर करतात, खरं आहे की नाही? मीच काय, जे कोणी काउन्सिलर माझ्यासारखे महाराष्ट्रात, भारतात असतील, तर तो प्रत्येकाचा मी रिस्पेक्ट करतो, कारण हे सगळं करताना तुम्हाला वाटत असेल हे सोपं आहे, पण हे सोपं नाही आहे. तुम्हाला कंटिन्युअसली हा कॅमेरा किंवा हे सगळं बोलणं, हे सगळं खूप खूप सारी एनर्जी लागते. आणि मी तर खूप आळशी माणूस आहे. मला तर माझं, मी असा जेव्हा तो ना ह्या या फ्रेममध्ये असतो ना, तेव्हा मी खूप मनमोकळा असतो. सो असं सगळ्या गमती जमती आहेत. So let it be. So thank you. जो कोणी मित्र ज्यांनी माझ्या व्हिडिओ बघून तो इन्स्पायर झालाय आणि त्यांनी त्याचा स्वतःचा बिझनेस आमच्याकडे सुरू केलाय, सो तुला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांनी हार्डवेअरचा बिझनेस सुरू केला असं मला कळालं. Thank you. So तू जर व्हिडिओ बघत असेल तर तुझ्यासाठी हा मेसेज होता. सुयोग सरांनी तर thank you केलंयच तुला, पण माझ्याकडून पण तुझं खूप खूप आभार. अँड कोणीतरी खाली मित्राने विचारलंय, सर तुमच्या फ्रँचायझीबद्दल सांगा. तर मी इथे आज हा व्हिडिओ त्यासाठी नाही आहे, पण माझा एक व्हिडिओ पब्लिश झाला आहे ऑलरेडी, तू चेक कर आणि if you are in a criteria then you can apply for a franchise, right? मी असं सांगेन. बाकी सगळ्या मित्रांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. बाकी व्यवसाय सुरू करताना समरी ऑफ the video काय, व्यवसाय सुरू करताना आपल्या स्वप्नात कुणी येतंय का, म्हणजे अर्थात डिमांड क्लिअरिफाय होते का, हा व्हिडिओ परत शांतपणे एकदा बघा आणि हा प्रश्न सातत्याने स्वतःला विचारल्याशिवाय, स्वप्न, डिमांड, सप्लाय क्लिअर झाल्याशिवाय स्वतःचा व्यवसाय सुरू करू नका. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. Thank you, thanks lot.